शुभ सकाळ सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार. तर आज रविवारचा दिवसभराचं माझं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आता उठलेले आहे, थोडंसं दूध तापवायला ठेवले, आता पाणी थोडंसं कोमट करायला ठेवणार आहे. दूध आणि म्हणजे चहा आणि थोडंसं कोमट पाणी पिते. तर चला आता ब्रश वगैरे करून घेते. थंडी तर खूप आहे आमच्या इकडे, तुमच्या इकडे आहे का थंडी? इकडे तर खूप थंडी आहे, पाण्याखाली हात सुद्धा धरावा असं नाही वाटत. खूप म्हणजे खूप थंडी. 2 दिवस तर बरंच नव्हतं थंडीने ना, सर्दी ताप झाला होता. आता थोडंसं बरं वाटतं, एवढी थंडी इकडे. चला आता पटकन ब्रश वगैरे करून घेते मी. दूध तापवून घेतलं, आता पाणी ठेवलं थोडंसं कोमट होण्यासाठी, कारण सर्दीमुळे ना थोडंसं कोमट पाणी पिल्यावर जरा बरं वाटतंय. नाहीतर असंही पितोच आम्ही सकाळचं थोडंसं कोमट पाणी. त्यात करून घेते थोडंसं कोमट. पिऊन घेते थोडंसं कोमट पाणी मी. की थंडी बेकार आहे ना, खूप म्हणजे खूप थंडी इकडे.
तर चहा ठेवला होता मी, तर चहा पण झालेला आहे इथे. तर सकाळी सकाळी बरं वाटतं चहा घेतल्यावर. तर पहा इथे चहा झालेला आहे. तर या सर्वांनी चहा घ्यायला. तर हा डबल चहा का बरं दिसतोय, कारण पहिल्यांदा बनवला ते थोडासा कमी पडला, कारण मुलं लवकर उठता उशिरा उठता असं होतं, मग त्याच्यामुळे मी कमीच ठेवते. तर नेमकं मुलं उठले, मग म्हटलं चला घ्या तुम्ही आता, मी घेते नंतर. मग नंतर माझा ठेवला. तर मग मी पण घेतला चहा, तुम्ही पण या सर्वांनी चहा घ्यायला.
आणि आज मला काळा मसाला बनवायचा आहे, तर म्हटलं चला आज रविवार पण आहे आणि एक्स्ट्रा दुसरं काम पण होऊन जातं, काय आज स्वयंपाक वगैरे नसतो, तर म्हटलं चला बनवून घेऊया. बरेच दिवस झाले मसाले वगैरे आणून ठेवले होते, पण मी ह्या मिरच्या पण थोड्याशा खराब झाल्या आणि हे उन्हाळ्यामध्ये करण्यासाठीच ठेवलं होतं आणून मी, पण काय पाऊसच पडत होता उन्हाळ्यामध्ये, कसं काय करणार. मग ते काही मिरच्या थोड्याशा खराब झाल्या आणि बाकीच्या ठेवून दिल्या मी सगळ्या वाळवून. मग आता आहेत तेवढ्या मिरच्यांचं तरी म्हटलं बनवूया नाही का मसाला, उन्हाळ्यातल्या उन्हाळ्यात बघू नंतर अजून बनवू. तर म्हटलं चला आज रविवार आहे, थोडं काम कमी असतं, पण माझं काही ना काही असं काम निघत असतं वेगळं.
मग हे सगळे मसाले वगैरे काढून घेतले आणि मला खोबरं खिसायचं.
चला आता मला खोबरं पण खिसून घ्यायला लागेल, कारण खोबरं खिसायचं बाकी. तर आता मी खोबरं पण खिसून घेते, कारण वेळ लागतो खोबरं खिसायला. सगळे एकदाच म्हटल्यावर प्रत्येक गोष्टीला वेळच लागतो. इथे झालेलं आहे माझं खोबरं खिसून. थोडासाच मसाला बनवायचा ना, थोडासा म्हटलं तरी 0.75 किलो असेल मिरची, तेवढा मसाला बनवायचा आहे. तर बस झालं एवढं खोबरं. हे काय लवकर होणारं काम नाही आहे. तर चला आता थोडा थोडा मसाला भाजायला सुरुवात करते. तर इथे मी सुंठ अजून म्हणजे जे असं काही मिक्सरमध्ये असं जे जाड असतं ना, सुंठ झालं, परत हळकुंड झालं, परत जायफळ झालं, ते बारीक बारीक असं म्हणजे ठेचून घेतलेलं आहे, कारण ते मिक्सरमध्ये नाही असं बारीक होणं शक्य लवकर. तर पहा इथे मी कढई ठेवून घेतली, तेल पण टाकून घेतलं थोडंसं, एकदम थोडं थोडं तेल टाकूनच मसाला भाजायला लागतं. आणि जास्ती जर तेल झालं मसाला भाजताना तर ते एकदम असं चिकट चिकट होतं आणि मसाला व्यवस्थित असं दळला नाही जात. त्याच्यामुळं थोडं थोडंसंच तेल टाकून मी मसाला एकदम व्यवस्थित भाजून घ्यायला लागतं. मी दरवर्षी असंच करते, एकदम थोडं थोडंसं तेल टाकून मसाला भाजून घेते. तर पहा इथे मी सगळा मसाला थोडा थोडा करून असं सगळं व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. हिंग वगैरे तर मी बारीक करूनच घेतलं होतं.
थोडंसं असं हिंग जाडवालंच आणलं होतं, त्याला पण बारीक करून घेतलं, कारण मिक्सरमध्ये निघणं शक्य नाही आहे ते. चला तर आता मिक्सरमध्ये काढून घेते सगळं.
ते व्यवस्थित भाजून वगैरे घेतले. आणि मग आता म्हटलं पहिल्यांदा खसखस, तीळ, बडीशोप, वेलदोडे हे असं पहिल्यांदा काढून घेऊ, कारण हे असं थोडंसं कोरडं राहतं ना, म्हणून मग पहिलं हे काढून घेतलं. आणि आपली
जी पीठ चाळायची चाळणी असते ना, त्याच्याने चाळून घ्यायचं. जास्ती मोठी पण नाही आणि जास्ती छोटी पण नाही, अशी चाळणी पाहिजे.
एकदम व्यवस्थित चाळून घ्यायचं सगळं, सगळा मसाला तसाच करून घ्यायचा. आणि मी पहिल्यांदा करते ना मिक्सरमध्ये, तर म्हटलं आता कसं होतं काय माहिती, तर म्हटलं चला करून बघूया मिक्सरमध्ये पहिल्यांदा, कारण मी दरवर्षी उन्हाळ्यामध्येच करत असते. उन्हाळ्यामध्ये कांडायचं मशीन चालू असतं, मग मी तिकडूनच आणते. तर हे जे म्हणजे चाळून चाळून जे राहिलेलं होतं ना, ते मी असं बाजूला म्हणजे ठेवलं होतं की सगळ्यात शेवटी नंतर आपल्याला ते अजून एकदा मिक्सरमधून काढायला लागेल म्हणून. तर मग ते हे खोबरं पण मी मिक्सरमधून काढून एकदम बाजूला ठेवलं, कारण ते म्हणजे थोडंसं ओलसर असतं ना, तर ते मिक्स केलं की मग ते मसाला असं म्हणजे चाळताना खाली नाही येत, कोरडा कोरडा असा चिकटतो ना, त्याच्यामुळे. हे आता सगळं चाळून जे उरलेलं आहे ना, तर ते मिक्सरमध्ये काढून घेते. सगळं झालं आता माझं मिक्सरमधून काढायचं. आता हे बाकी आता शेवटी म्हटलं काढून घेऊ, जेवढं निघेल तेवढं निघेल.
हे बघा, हे राहिलेलं सगळं मिक्सरमधून काढून मग अजून डबल एकदा चाळून घेतलं मी. तर एवढा मसाला झालेला आहे. तर हा आता पूर्ण एकत्र करायचा.
हा पूर्ण मसाला अजून एकदा मिक्सरमधून काढायचा, कारण हे आता म्हणजे जसे मिक्सरमधून काढतील तसे तसे मी चाळून टाकलेले आहेत ना, मग ते एक जीव नाही झालेले. मग ते त्याच्यासाठी अजून एकदा मिक्सरमधून फिरवून घेते सगळं एकत्र करून. फक्त खोबरं बाजूला ठेवले, कारण खोबरं ना थोडंसं असं तेल तेल असतं ना खोबरं, त्याच्यामुळे ते मिक्सरमधून निघायला थोडासा त्रास देतं. मग त्याच्यामुळे त्याला बाजूलाच ठेवलं खोबऱ्याला. म्हटल्यानंतर ज्यावेळेस शेवटी मिक्स करायची वेळ येईल ना त्यावेळेस मग त्याला मिक्स करून देऊ आपण, म्हणून त्याला बाजूला ठेवले. बाकी हा सगळं म्हणजे जेवढा मसाला काढला होता तेवढा तर सगळा मी दळून घेतला आता. तर बघा एवढा झाला आहे तो मसाला, बराच झाला आहे. मिरच्या आता नंतर भाजेल. तर इथं सर्व मसाला वगैरे काढून ठेवला आहे. अजून मिरच्या भाजायच्या बाकी आहेत. तर आता वाजत आहे 1, सकाळचं 10चं लागलेली आहे मी, तर 1 वाजत आहेत आता. बाकी पसारा वगैरे तसंच पडला आहे इकडे पण इकडे सगळ्या ओट्यावरती. थोडंसं घेतलं आवरून, थोडंसं वरवर. तर नंतर आता म्हटलं मिरच्या पण भाजायच्या, अजून मसाला काढायचा बाकी आहे ना, मग त्याच्यामुळे म्हटलं अजून पसारा होणारच आहे, मग नंतर सगळं एकदमच आवरून टाकू. तर आता जायचं आहे बाहेर मिसळपावला, तर मग नंतर आता उशीर होऊन जाईल, मग त्याच्यासाठी म्हटलं हे केलं तेवढं बस झालं, मग आल्यानंतर अजून लागेल मी करायला. बराच वेळ झाला, थकल्यासारखं पण झालं एवढ्या वेळ उभं राहून. तर चला पूर्ण ब्लॉग नक्की बघा. आज पण आवरायचं बाकी, अजून आंघोळ वगैरे करायची. तर चला आता आंघोळ वगैरे करून मग आवरायला लागेल माझं. चला तर झालेली आहे मी इथे तयार, निघालेला होता आता मिसळला, उशीर झालाय. चला
पोहोचलेलो आहोत आम्ही मिसळच्या ठिकाणी. तर पहा आलेली आहे आमची मिसळ. तर बरं वाटतं 8 दिवसातून एकदा काहीतरी चेंज <laughs> जेवणामध्ये. तर मिसळ तर आवडतेच आम्हाला सर्वांना, मग त्याच्यामुळे आम्ही मिसळ पावलाच जातो. तर पहा आलेली आहे तर गरमागरम अशी मिसळ. आवरता करता बराच वेळ झाला होता आणि भूक पण खूप लागली होती. बरंच आवरता करता आम्हाला दोन अडीच झाल्या होत्या. मग आमचं आवरलं, मग निघालो आम्ही घरी.
तर पोहोचलेलो आहोत घरी आम्ही आता. आता वाजत आहेत 3:30. आता थोडासा आराम करेल अर्धा पाऊण तास, आणि मग चहा पाणी तिखट बाकी राहिले ते बनवेल नंतर.
आणि मग नंतर बनवेल मी.
ठीक आहे. आता घेतलेला आहे मी चेहऱ्याला बांधून, कारण मिरच्या भाजायच्यात त्याच्यामुळे, <laughs> नाहीतर खूप ठसका उठतो, दमच नाही निघणार इथं, थांबावं असं वाटणारच नाही तोंडाला जर नाही बांधलं तर. तर चला आता मिरच्या भाजून घेते पटकन.
तर बघा इथं मी थोडंसं तेल टाकून ना कढईमध्ये मिरच्या टाकल्या मग, आणि इथे थोड्या थोड्या करून सगळ्या मिरच्या मी भाजून घेतल्या. खूप ठसका उठत.
इथे माझ्या पूर्ण मिरच्या भाजून झालेल्या आहेत, इथे पण आहेत आणि इकडे कढईमध्ये पण आहेत.
<laughs> चेहऱ्याला बांधले ना त्याच्यामुळे आवाज तसा येतोय माझा, ठसक्यामुळे बांधलेला आहे ना चेहऱ्याला. आता मिरच्या दळायला घेते, मिक्सरमधून काढते मिरच्या. थोड्या थोड्या काढायला लागतील आता, ठसका तर खूप उठेल बाबा काढताना. पहिल्यांदा बघते एवढ्या काढून, कारण मी पहिल्यांदाच मिक्सरमध्ये करत आहे ना मसाला. बघा अशी झाली मिरची दळून. आता याला चाळून घेते.
मिरच्या मिक्सरमधून काढल्यानंतर इतका ठसका उठत होता ना, इतका ठसका उठत होता. पहिल्यांदाच हे असं मिरच्या मिक्सरमधून काढते ना, त्याच्यामुळं तर खूप ठसका उठत होता आणि त्याच्यामध्ये भाजल्या पण होत्या ना मिरच्या.
तर बघा इथं सगळ्या मिरच्या मिक्सरमधून दळून चाळून घेतल्या बारीक करून. हा मसाला सकाळचा मिक्सरमधून काढलेला. आता हा मसाला आणि ह्या मिरच्या काढलेल्या मिक्सरमधून हे एकत्र करून घ्यायला लागेल. आता ते करून घेते मी एकत्र.
हे बघा, हे पूर्ण मिरच्या वगैरे बारीक करून घेतलेल्या, मसाला बारीक करून घेतलेला, ते सगळं एकत्र करून इथे माझा मसाला तयार झालेला आहे. ते आता लाईटच्या म्हणजे कॅमेरा चालू आहे ना, तर मागे लाईट पडतो ना, त्याच्यामुळे ते थोडासा व्हाईट व्हाईट दिसतोय, पण पूर्ण असा तर काळा दिसतोय.
महिन्यामध्ये मसाला बनवता की नाही बनवता नाही माहिती, पण आता खूपच मिरच्या म्हणजे खराब होत चालल्या होत्या ना, म्हणून म्हटलं जाऊ द्या बनवून टाकूया. आणि मग म्हटलं आता थोडा मसाला पण आणून ठेवलेला आहे, ते किती दिवस ठेवायचा, तर चला आता थोडंसं बनवूनच टाकूया म्हणून म्हटलं घेतल्यास बनवायला.
तर आता झाला माझा मसाला करायचा, 8, 8:15 झाले रात्रीच्या. तर बराच वेळ लागला, इतका वेळ लागला कारण ते घरी मसाला करायचा म्हटल्यावर थोडा वेळच लागतो, कारण दुपारी थोडासा आराम केला, म्हटलं बघू आता नंतर बनवता येईल. मग म्हटलं असंच अर्धवट ठेवण्यापेक्षा पटकन करून घेऊ. मग ते पटकन आवरून घेतलं मी सगळं मसाल्याचं. तर चला मी दाखवते तुम्हाला आता तो मसाला.
मोबाईलच्या टॉर्चने अजून तो व्हाईट व्हाईट दिसत होता, तर आता बघा आता कसा दिसतोय.
इथे बनवून तयार झालेला आहे आमचा काळा मसाला. तर बघा किती छान झालाय, एकदम असं कोरडा कोरडा, कारण तेल थोडं थोडं टाकून भाजलेलं आहे ना, त्याच्यामुळे असं कोरडा कोरडा होतोय. तर पहा कसा झालाय मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.